नमस्कार, मी सांगीता केळुसकर. मी माझ्या माऊली रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. कारल्याची भाजी ही बहुतांशी लोकांना आवडतच नसते, पण लहान मुलं ती भाजी तर खायला कधीच बघत नाही. ती भाजी बनवण्याची प्रोसेस फार कठीण असते, पण मी आज तुम्हाला साध्या पद्धतीत आणि कशी बनवावी हे आज तुम्हाला दाखवणार आहे. मग चला तर यासाठी लागणारे साहित्य पाहूया. प्रथम मी इथे आता कोथिंबीर घेतलेली आहे, गरम मसाला घेतला, खोबरं, मीठ, एक कापलेला टोमॅटो, तेल, बारीक चिरलेला कांदा. प्रथम आपण कारली स्वच्छ पाण्यात धुवून घ्यावी. कारली स्वच्छ धुतल्यावर ती विळ्यावर बारीक चिरून घ्यावी. आता आपण पाहू शकता आपली कारल्याची भाजी.
आता कढईमध्ये तेल ओतावे.
तेल गरम झालेलं आहे. आता त्यात बारीक चिरलेला कांदा घालून तो चांगल्या प्रकारे परतून घ्यावा. कांदा लाल होईपर्यंत परतत राहावा. आता आपण पाहू शकता कांदा पूर्णपणे लाल झालेला आहे. आता त्यात 1 चमचा मसाला, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला टोमॅटो तो चांगल्या प्रकारे परतून घ्यावा. आता तुम्ही पाहू शकता टोमॅटो आणि कांदा व्यवस्थितपणे भाजलेला आहे. आता यामध्ये मगाशी जी आपण कारली भाजून ठेवलेली होती ती आत घालावी. त्यात थोडी कोथिंबीर घालावी, थोडं खोबरं घालावं आणि चवीनुसार थोडं साखर घालावी. चवीनुसार थोडी साखर घालावी आणि व्यवस्थितपणे परतून घ्यावी आणि मंद गॅस करून त्याच्यावर वाफवून घ्यावी. व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यावर झाकण मारून 5 मिनिटं मंद गॅसवर ठेवावे. आता आपण पाहू शकता कारल्याची भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. तर आपण आता पाहू शकता कारल्याची भाजी तयार झालेली आहे.
मग कशी वाटली तर आजची रेसिपी तुम्ही सुद्धा घरी अवश्य करून बघा. तुम्ही जर माझ्या माऊली रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एखादी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा. धन्यवाद.